टायगर.
शक है किसे? चले तो लगे है तूफान, ये जुल्फे तो करे हैरान, ये लगे तू जरा परेशान, ये सर से पाँव तलक तलैवा का जलवा है, दिलों पे सही गुंडे ओ, किया सीधा मुस्तंडे ओ, नहीं किया जब हंड्रेड ओ, तलवाई तलवा है, तलवाई जलवा है। एक देखी को देखा नजरों के अतीत को, तो यतीमिया चाहे इसके गीत को, नाम इसका प्रचार लेते, इससे हजार जाम लेते, इसका ऐसा है दबदबा, लाखों इस पे जान देते.
सर्वप्रथम मी सगळ्यांना ज्यांनी प्रवेश केला त्यांचं सर्वांचं अभिनंदन. आणि प्रवेश केला आज माझ्यावर जो विश्वास विजय चौगुले साहेबांनी दाखवला आहे, आपले जे जिल्हा प्रमुख आहेत त्यांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला आहे किंवा माझी काम करायची पद्धत त्यांना आवडली असेल आणि माझी काम करायची पद्धत या मुलांना आवडली असेल, तर ह्या अनुषंगाने ह्या पोरांनी प्रवेश केला. कुठल्याही पक्षात हे आतापर्यंत पोरं नव्हती, पण आता त्यांनी प्रवेश केला. यांना शिवसेनेचं काम करायचं आहे आणि आपल्या विजय चौगुले साहेबांना आमदार म्हणून बघायचं आहे. आणि माझ्याकडून यांच्याकडून मला तीच अपेक्षा आहे की यांनी माझ्यासाठी आणि विजय चौगुले साहेबांसाठी भरपूर काम करावं. लोकांना असा संदेश देईन की आत्ता तुम्ही बघताय की आज जे आपले मुख्यमंत्री साहेब जे आहेत, ते दिवस रात्र मेहनत करतायत, आजारी असताना सुद्धा काम करतायत, तर त्यांच्याकडून आपण काहीतरी शिकलं पाहिजे. आज आपण तरुण आहोत, आपण आज काहीतरी करू तर आपण त्या वयापर्यंत पोहोचोस तोपर्यंत आपण आज भक्कम असू आणि आपल्या मुख्यमंत्र्यांचे आपण हात भक्कम करू शकतो. म्हणून युवकांना सांगेन की तुम्ही जेवढी साथ देता येईल तेवढी आमच्या मुख्यमंत्री साहेबांना साथ द्या, विजय चौगुले साहेबांना साथ द्या. आपण पुन्हा या महाराष्ट्रात परत आपला मुख्यमंत्री आणू.